मागील दोन वर्षापासून तळागाळातील लोकांच्या समस्या शासन दरबारी मांडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील न्यूज जनतेपर्यंत पोहोचविणारे एकमेव चॅनल अशा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा चार सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन. या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी एकनाथ पाटील जाधव, विधानसभा अध्यक्ष, चौऱ्याऐंशी हदगाव हिमायतनगर विधानसभा. मित्र, लोकहित न्यूज पोर्टल चॅनलचा द्वितीय वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. माझे मित्र, या लोकहित न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विजयराव कदम यांनी मागील दोन वर्षापासून ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेच्या समस्या शासन दरबारी मांडल्या, अनेकाला न्याय मिळवून दिला. या चॅनलला मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हदगाव हिमायतनगर तर्फे तसेच माझ्या जाधव परिवार मी सिद्धिविनायक ग्रुप ऑफ इंडस्ट्रीतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील कार्यामध्ये त्यांच्या हातून जे का रंजले गांजले ज्याशी निजवा फुले तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा या उक्तीप्रमाणे त्यांच्या हातून गोरगरीब जनतेची सेवा घडो आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळो अशी अपेक्षा करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.